नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. तर काय आहे, तर जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो आता लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, आदिती तटकरे मॅडमनी इथे पोस्ट केली आहे. मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. इथे तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana जून महिना सन्मान निधी महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू राहणार आहे. तसेच सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मराठी अवनी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.